अकोल्यातील Patur शहरात रविवारी दोन गटात वाद झाला. या घटनेत चार जण जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिसरात तणावपूर्ण शांतता निर्माण केली आहे. अकोला जिल्ह्यातील Patur शहरातील बादशाह चौकात रविवारी रात्री दोन गटात वाद झाला. हा वाद काही आर्थिक कारणावरून झाल्याचे समजते. रात्री उशिरा झालेल्या या प्रकारात दोन्ही गट आमनेसामने आले आणि त्यातून चार जण जखमी झाले. जखमींना तातडीने अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यापैकी एका व्यक्तीची प्रकृती गंभीर असल्याचे कळते. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. Patur पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच अकोल्यातील दंगा नियंत्रण पथक आणि आर सी पीची तुकडी बोलवण्यात आली. पोलिसांच्या तत्परतेमुळे परिस्थिती लवकरच नियंत्रणात आली. ठाणेदार हनुमंत डोपेवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या कारणाचा तपास सुरू आहे. काही संशयितांची चौकशी केली जात असून पोलीस या संपूर्ण प्रकाराचा बारकाईने तपास करत आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेनंतर भीतीचे वातावरण आहे. लोकांमध्ये चर्चा सुरू असून कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने हा प्रकार गंभीर मानला जात आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पुढील काही दिवस परिसरात पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात येणार असल्याचे अधिकृत सूत्रांनी स्पष्ट केले आहे.